नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शिवाजी.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
बरं बरं, गाव कुठलं आपलं?
कविटगाव.
मोबाईल नंबर सांगा की.
93 59 82 14 36.
हां. हं? हं? बरं बरं, काय विकायला आणला आज?
गाई.
गाय विकायला आणली. दाताला कशी आहे?
जुळली.
जुळली का? बरं बरं बरं, किती वेळ येताची?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताची. बरं, दुसऱ्या येताला किती दूध दिले नाही?
13.
13 लिटर. बरं बरं, आता किती दिवसाला आली आहे?
20 दिवस टाइम.
20 दिवस टायमिंग आहे. काय रेट सांगता हिचा?
75.
75. काय होईल फायनल बसल्यावर?
बैठकीला बसले होईल कमी जास्त.
होईल कमी जास्त. शांत आहे ना अगदी? मुक्त गोट्यातली का बंदिस्त? बंदिस्त गोट्यातली. बरं बरं, अजून आहेत का काय काय घरी?
नाही, घरी नाही काय.
एवढीच आहे. बरं बरं, धन्यवाद.